मस्तपैकी गुलाबी थंडी पडली आहे, तर आपण आज बनवत आहोत restaurant style veg manchaw soup. आलं, लसूण, हिरवी मिरची एक टेबलस्पून प्रत्येकी घेतलेले आहेत. तुमच्या आवडीच्या भाज्या प्रत्येकी दोन टेबलस्पून, त्याच्यामध्ये soya sauce, red chilli sauce आणि टॅमॅटो केचप. इथे वन टीस्पून कॉर्नफ्लॉवरमध्ये अर्धा टीस्पून मैदा घातलेला आहे, अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि याची स्लरी बनवली आहे. एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेलामध्ये सुरुवातीला आलं, लसूण, हिरवी मिरची हाय फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीच्या भाज्या, इथे मी गाजर, सिमला मिरची, बीन्स, कोबी आणि पातीचा कांदा प्रत्येकी दोन टेबलस्पून घेतलं होतं. हाय फ्लेमवरती सगळ्या भाज्या परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चार कप पाणी, चार लोकांचं सर्विंग आहे म्हणून चार कप पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी नीट उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून सोया सॉस, एक टेबलस्पून रेड चिली सॉस, एक टेबलस्पून टॅमॅटो केचप. तिखट आवडत असेल तर यामध्ये मी घातलेलं आहे one teaspoon black pepper powder. मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे आपल्याला, कारण सगळ्या सॉसमध्ये मीठ असतं. अप्रतिम चवीचं restaurant style veg manchaw soup तयार झालेला आहे. मस्तपैकी गुलाबी थंडीमध्ये गरमागरम सूप पिण्याची मजा काही लाजवाबच आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. सूप घट्ट करण्यासाठी आपण जे इथे स्लरी बनवली होती ती ॲड करायची आहे. परत पाच मिनटं उकळायचे आणि गॅस बंद करताना विनेगर टाकायचे.